मित्रांनो, हा बघा, कडक.
बाप्या.
बाप्या बघा.
नांगे बघा काय करतोय.
काय भेटलाय? चढणीचा खेकडा. हा बघा मित्रांनो, केवढा मोठा खेकडा बसला इथं. हा बघा.
फिमेल आहे.
फिमेल आहे.
फिमेल आहे. सोडून दे.
मित्रांनो, हा बघा, एक खेकडा पकडलाय.
चांगली साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी SANKET BHAGADE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचं प्लॅन आहे की चन्नीचे खेकडे पकडायला जायचं आहे. मित्रांनो, आपल्यासोबत पोरं आहेत, ते तुम्हाला होलातच दाखवेन. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ धमाल होणार आहे. चला. फायनली मित्रांनो, होलावर पोचलो. हा तेच दा,
बाप्या भेटलाय.
इकडं आहे प्रफुल दा. हा बघ, तो बघ हिरवा.
आंगडी तुम्हाला माझ्या नावावर देतो इकडे.
पहिलाच हिरवा.
दिसतंय ना बाई आहे बाई. इकडं आल्यावर कशी बाई. काय?
हा बघा मित्रांनो, तिसरा खेकडा.
फिमेल आहे.
फिमेल. एक भेटला, चौथा.
तात्पुरता. काय नाही तो.
का तोरता मित्रांनो, दोन भेटली.
फिमेल आहे.
फिमेल. हा कुठला आहे?
काय माहित नाही, बघायला लागेल.
काय नाही.
मासं मोठं मोठं करलेत. हा बघा.
त्याच ऑर्डर करा. का पण फिमेल आहे.
बाई. फिमेल, दोन्ही पण फिमेल आहे.
तर बॅटरी बंद केला असेल.
त्या बॅटरीची टेक्नॉलॉजी आहे, चालू होतच नाही. पाठून मारायला लागतं तरच चालू होणार.
मासे मोठे मोठे झाले. बाबा बाबा ते ते बाबा कुठे कुठे दिसताय?
हा बाबा बा,
बाबा बाबा.
अजून एक भेटला, सहावा.
मोठा वर येतो.
आणि हा सातवा.
तो कोणतरी आला, तो पकडतायस की?
ए, तो राहू दे, त्यांना नको.
हा बघा मित्रांनो, केवढा मोठा खेकडा बसला इथं. मित्रांनो हा बघा कडक.
बाप्पे नांगे बघा काय करतोय.
बाप्या बघा.
काय भेटलाय चढणीचा खेकडा. एक भेटला, सगळं लाल लाल झालं. मित्रांनो हा बघा, किरव्याने जाताना सांभाळून जायचा. हा कुठला आहे? पाण्यातलाच आहे, चावत नाही, झेर नाही जा.
मित्रांनो हा बघा एक खेकडा पकडला.
चांगली साईज आहे. मित्रांनो हा बघा एक भेटला मीडियम साईजचा. मित्रांनो पाणी बिणी आता जरा इकडं वरती आटलं आहे म्हणून वरती खेकडी नाही भेटली. आता घरी जात आहे, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवू किती खेकडे भेटले ते. चला मित्रांनो घरी आलं, आता खेकडे मोडतायत. चला
इकडे
पटापट पटापट मोडतायत,
खेकडे मोडायची सुरुवात.
एकदम कचकचीत होत आहे.
जर हा बाहेर पडला तर झपक्या.
हा एक इथं एकदम जबरदस्त.
अरे अरे
तो बघा केवढ्यात आहे मित्रांनो.
ये पकड
इकडं दाखव. हा हे बघा केवढा. थांब मित्रांनो, मोजून फक्त 11 खेकडी भेटली.
पटापट पटापट घाल, आपल्याकडे टाइम नाही आहे.
वाटणी घालतायत.
हे घे दोन चार हा घे, हे घे, हे घे,
एवढा टाइम असतो ना तर कशाला.
पाणी अर्धा आटलं म्हणून एवढीच खेकडी भेटली.
हे घे.
पाणी असतं तर लय भेटले असते.
काय ना काय.
हा काय तो तूच बघ, माझ्याकडे लहान नको. हे घे आणि अजून बारीक दे बघ. ओके.
फोटो काढ वाटण्याचं.
मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका. असेच मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला.